नमस्कार मित्रांनो, Jobupdatesforall या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, सत्तावीस हजार नव्वद कॅन्डिडेटची ही लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला एक ते दोनच्या दरम्यान पेपर होणार आहे आणि ही री लिस्ट जी आहे ती रिजन वाईज आहे, जसं की मुंबई, ठाणे, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, अहमदनगर, जळगाव, अमरावती, यवतमाळ आणि नागपूर या रिजन वाईज ही लिस्ट आहे. आणि एकाच दिवशी हा पेपर होणार आहे, एकाच वेळेस, फक्त सेंटर वेगवेगळे दिलेले आहेत, कारण की विद्यार्थी म्हणजे कॅन्डिडेटची संख्या भरपूर आहे त्यामुळे. तर आपल्याला त्यांनी टाईम दिलेला आहे बघा, the reporting time is अकरा तीस ए एम शार्प, म्हणजे आपल्या आपल्याला अकरा वाजून तीस मिनटाला साडे अकरा वाजता दिलेल्या सेंटरच्या ठिकाणी आपल्याला हजर राहायचं आहे दहा दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला. तर यामध्ये बघा चार कॉलम दिलेले आहेत, त्यांनी सांगितलं आहे serial number, registration I D, नाव आणि डिस्ट्रिक्ट ऑफ एक्झामिनेशन सेंटर, तर यामध्ये असं दिलेलं आहे. आणि the information in the respect seat number, address of examination center will be communicated in the in hall ticket admit card. The hall ticket admit card will be published on the official website of High Court of Bombay in due course. तर बघा मित्रांनो, काही दिवसामध्ये या संदर्भात हॉल तिकीटबद्दल अपडेट येतील आणि आपल्याला हॉल तिकीट मिळतील, जे की संकेतस्थळावर प्रसिद्ध होईल आणि कदाचित मेलमध्ये हॉल तिकीटसुद्धा येऊ शकतात. आणि बघा ही जी लिस्ट आहे, तर आपलं नाव बघून घ्या आणि आपलं सेंटर कुठे आले ते बघून घ्या आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या अभ्यासाच्या तयारीला लागा. धन्यवाद. त्याचप्रमाणे आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही जॉईन झाले नसाल तर जॉईन व्हा. तुम्हाला सर्वात अगोदर सर्वात लवकर हायकोर्ट, डिस्ट्रिक्ट कोर्ट ह्यांच्या भरती प्रक्रिया संदर्भाची माहिती लवकरात लवकर मिळत राहील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.